चंद्रपूर येथे विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन. विसापूर येथील सैनिक स्कूलमध्ये आयोजित नागपूर विभागस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार देवराव भोंगळे, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, विभागीय अप्पर आयुक्त प्रदीप कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, सध्याची जीवनशैली तणावपूर्ण झाली आहे, त्यामुळे कामासोबतच विरंगुळा व शारीरिक तंदुरुस्ती जपणे आवश्यक आहे. त्याकरिता खेळ व कला हे उत्कृष्ट साधन असून सर्वांनी खेळाच्या माध्यमातून आपले कलागुण विकसित करावे. आमदार देवराव भोंगळे म्हणाले, महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा आहे. महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी जनतेच्या कल्याणासाठी वर्षभर राबत असतात. अशावेळी त्यातून थोडासा वेळ काढून एखादा खेळ व एखादी कला जोपासावी, जेणेकरून मनावरील ताण कमी होईल व शारीरिकदृष्ट्या निरोगी राहता येईल. या स्पर्धा सात, आठ व नऊ फेब्रुवारी असे तीन दिवस होणार. नऊ तारखेला बक्षीस वितरण समारंभ आहे.